नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना आणि तुम्हाला सुखी आयुष्य लाभू देव हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, आपल्या घरातील स्त्री ही शारीरिकदृष्ट्या हेल्दी असायला हवी. जिचं आरोग्य हे सुदृढ असेल तर ती अख्ख्या घराचं आरोग्य सुदृढ ठेवू शकते. घरामध्ये कुठल्याही अडचणी तुमच्या जर येत असेल ना, तर त्या तुमच्या घरातल्या स्त्रीच्या अस्वस्थपणामुळे येतात, त्या तुमच्या घरातील स्त्रीच्या शांतता नसलेल्या वातावरणामुळे येतात किंवा तिच्या आरोग्यामुळे येतात. म्हणून स्त्रीचे आरोग्य हे अबाधित राहणं खूप गरजेचं आहे. आजची स्त्री ही स्वतःकडे दुर्लक्ष करून आपल्या फॅमिलीसाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या नवऱ्यासाठी, आपल्या सासू सासऱ्यांसाठी, आपल्या आईवडिलांसाठी सतत कष्ट करत असते, सतत राबत असते आणि त्यामध्ये ती स्वतःला विसरून जाते. तर हे सगळं करणं महत्त्वाचं आहे, पण त्याचबरोबर स्वतःची काळजी घेणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. ज्या स्त्रियांना खूप काही गोष्टींचा त्रास होतो त्या आपल्या स्वतःच्या शरीराकडे लक्षच देत नाहीत. अशा स्त्रियांसाठी आज हा व्हिडिओ मी तुमच्या सेवेत घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि सगळे उपाय करून बघा, नक्की तुम्हाला फायदा होणार. अशा महिलांसाठी काही खास घरगुती महत्त्वाच्या गोष्टी आणि उपाय. ज्या महिला मेथीचे दाणे वापरतात त्या कधीही वृद्ध होत नाहीत. दुसरा उपाय म्हणजे ज्या महिला म्हाताऱ्या दिसू लागल्या आहेत त्यांनी डाळिंबाचा रस दह्यात मिसळून प्यावा, त्या तरुण दिसू लागतील. तिसरा उपाय, ज्या महिला सकाळी रिकाम्या पोटी काकडीचे सेवन करतात त्या कमी आजारी पडतात. चौथा घरगुती उपाय जर तुम्हाला करायचा असेल किंवा महत्त्वाची गोष्ट ऐकून घ्यायची असेल तर जी स्त्री रोज झोपण्यापूर्वी गाईचे दूध बडीशेपमध्ये मिसळून पिते तिला लवकर म्हातारपण येत नाही. पाचवी गोष्ट म्हणजे तोंडाने श्वास घेऊ नये, नेहमी नाकातून दीर्घ श्वास घ्यावा, ते आपल्या आरोग्यासाठी चांगलं असतं. सहावी गोष्ट म्हणजे ज्या महिला सकाळी अंघोळ करून स्वयंपाकघरात जातात त्यांच्या घरात सुखशांती नांदते. सातवी गोष्ट म्हणजे ज्या स्त्रिया पायामध्ये चांदीच्या पायघोळ म्हणजेच पैजण घालतात त्यांची पाय दुखण्याची समस्या दूर होऊन हाडेसुद्धा मजबूत होतात. आठवी गोष्ट म्हणजे गरोदरपणामध्ये पोटात खाज येत असेल तर कापूर आणि खोबऱ्याच्या तेलाचे मिश्रण त्यावर लावावे, त्याची खाज कमी होते व रॅशेस पडत नाही. नववी उपाय म्हणजे महिलांसाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घराची साफसफाई करताना आपल्या घरामध्ये माशा आणि डास येणार नाही यासाठी स्वतःचे घराचे संरक्षण जरूर करा, कारण हे अनेक रोग पसरवत असतात. त्यानंतर दहावी गोष्ट म्हणजे आळस रोगांना आमंत्रण देतो, त्यामुळे आळसापासून शक्यतो दूर राहिले पाहिजे. अकरावी गोष्ट म्हणजे ज्या महिला रात्री झोपण्यापूर्वी कोमट दुधामध्ये मध मिसळून पितात त्यांची त्वचा नेहमी निरोगी राहते आणि चेहऱ्यावर सुरकुत्या पडत नाहीत. बारावी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला थकवा जाणू लागला असेल तर थोडा गूळ खा, त्यामुळे तुम्हाला भरपूर ऊर्जा मिळते.
तेरावी गोष्ट म्हणजे ज्या महिलांना बद्धकोष्ठते बद्धकोष्ठतेचा त्रास होतो त्यांनी पपईचे जास्तीत जास्त सेवन करावे. चौथी गोष्ट म्हणजे ज्या महिलांची त्वचा कोरडी आहे त्यांनी नाशपतीचे सेवन जरूर करावे. पंधरावी गोष्ट म्हणजे झाडू मारणाऱ्या स्त्रिया लवकर म्हाताऱ्या होत नाही आणि त्यामुळे त्यांचे गुडघे आणि पाठीचा कणा हा सुद्धा निरोगी राहतो. सोळावा उपाय म्हणजे नाभीमध्ये तेल लावल्याने महिलांच्या चेहऱ्यावरची आणि केसांचे सौंदर्य खूप जास्त वाढत असते. नक्की ट्राय करा. सतरावी गोष्ट म्हणजे ज्या स्त्रिया मऊ आणि फुगलेली भाकरी खातात ना त्यांच्या पोटाची आणि कमरेची चरबी कधीच वाढत नाही. ट्राय करा. अठरावी गोष्ट म्हणजे तुम्हालाही गुडघेदुखीचा त्रास होत असेल तर सकाळी रिकाम्या पोटी दोन ते तीन अक्रोड खावे. काही दिवसातच खूप आराम मिळायला सुरुवात होईल. एकोणास एकोणीसावी गोष्ट म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी लघवी केल्याने किडनीला कधीही हानी होत नाही, त्यामुळे नक्की शक्यतोवर हा उपाय रोज करा. विसावा उपाय म्हणजे गरम दुधासोबत जिलेबी खाणाऱ्या महिलांनी कायम तरुण राहतात. एकविसावा गोष्ट म्हणजे महिलांनी मासिक पाळीत अजिबात थंड पाणी पिऊ नये. असे केल्याने तुमच्या वेदना अधिक वाढू शकतात. बावीसावा उपाय म्हणजे ज्या स्त्रिया चेहऱ्यावर क्रीम लावतात त्यांची त्वचा चमकदार होते आणि त्यांना सुरकुत्या पडत नाही. तेविसावी गोष्ट म्हणजे ज्या स्त्रिया अंघोळीनंतर आपले केस बराच वेळ टॉवेलमध्ये गुंडाळून ठेवतात त्यांच्या केसाची चमक कमी होते आणि केसांचे मुळेही कमकुवत होतात. चोवीसावी गोष्ट म्हणजे ज्या महिलांना साखरेला मुंग्या होण्याचा त्रास होत असेल त्यांनी साखरेत तीन चार लवंगा टाकाव्यात, मुंग्या येणार नाहीत. पंचवीसावा घरगुती उपाय जर महिलांना करायचा असेल, ज्या महिलांना अद्याप माता झालेल्या नाही आहे म्हणजे बाळ झालेलं नाही आहेत त्यांनी पन्नास ग्रॅम गुलकंदामध्ये वीस ग्रॅम बडीशेप मिसळून ती चावून चघळून एक ग्लास त्यावर दूध प्यावे, त्यामुळे वंध्यत्वाची समस्या लवकर दूर होते. सव्वीसावा उपाय म्हणजे ज्या महिलांना शारीरिक आणि मानसिक समस्या आहेत अशा महिलांनी जास्त थंड वस्तूंचे सेवन करू नये. सत्ताविसावी गोष्ट म्हणजे गुलाबाची फुले चावून खाल्ल्याने चेहरा उजळतो आणि गुलाब बारीक करून ओठांवर लावल्याने ओठाचा रंगसुद्धा लाल होतो. अठ्ठावीसावी गोष्ट म्हणजे टोमॅटोमध्ये मध मिसळून चेहऱ्यावर मसाज केल्याने त्वचा मुलायम होते आणि चेहऱ्यावर चमक दिसून येते. नक्की ट्राय करा. एकोणतीसावी गोष्ट म्हणजे ज्या महिलांना वारंवार पाठदुखीचा त्रास होतो त्यांनी कच्चे गाईचे दूध प्यावे, दुखण्यापासून आराम मिळतो. तिसावी गोष्ट म्हणजे गरोदरपणानंतर आले आणि ड्रायफ्रूट्सची खीर खावी, यामुळे गरोदरपणात कमकुवत झालेले शरीर मजबूत होते. एकतीसावी गोष्ट म्हणजे ज्या मातांचे दूध कमी आहे त्यांनी शक्यतो मसूर डाळीचे सेवन करावे, ज्याने तुमचा दूध साठा वाढतो.
बत्तीसावा उपाय म्हणजे ज्या महिलांचे स्तन लहान आहेत त्यांनी ऑलिव्ह ऑइलने मसाज करावी, नक्की फरक जाणवेल. ज्या महिलांना त्यांची कंबर सडपातळ करायची आहे त्यांनी ग्रीन टी, लेमन टी आणि ब्लॅक टी पिण्याची सवय लावावी, कारण यामध्ये काय असतं ना, अँटीऑक्सिडंट्सचे प्रमाण जास्त असतात, ते जे वजन कमी करण्यास आपल्याला मदत करतात आणि हे प्रत्येक स्त्रीचं स्वप्न असते सडपातळ दिसणे आणि कंबर सडपातळ असणे. सो नक्की ट्राय करा. चौतीसावा उपाय म्हणजे ज्या स्त्रिया स्वतःच्या हाताने कपडे धुतात ना त्यांना डिप्रेशनचा त्रास होत नाही आणि स्वतःला अधिक फिटसुद्धा ठेवतात. पस्तीसावा उपाय म्हणजे ज्या स्त्रिया गुरुवारी घर पुसतात त्यांना घरात त्रास होतो, म्हणून गुरुवारी कधीही घर पुसू नये. छत्तीसावी गोष्ट म्हणजे खजूरसोबत मोठी वेलची खाल्ल्याने म्हातारी स्त्रीसुद्धा तरुण दिसायला लागते. सदोतीसावा उपाय म्हणजे गुड खाणाऱ्या स्त्रीला थकवा जाणवत नाही आणि तिची ऊर्जा अबाधित राहते. अडोतीसावा उपाय म्हणजे मासिक पाळी मुक्तपणे येत नसेल तर ब्लॅक कॉफी प्या, ती मुक्तपणे येऊ लागते. एकोणचाळीसावा उपाय म्हणजे ज्या स्त्रिया आपल्या नाभीमध्ये मोहरीच्या तेलाचे दोन थेंब टाकतात त्यांचे केस चमकदार राहतात आणि चेहरासुद्धा उजळतो. चाळीसावा उपाय म्हणजे संध्याकाळी झोपणाऱ्या महिलांना अनेक प्रकारचे आजार होतात आणि त्या अस्वस्थ सुद्धा राहतात. एक्केचाळीसवा उपाय म्हणजे ज्या स्त्रिया जेवल्यानंतर लगेच झोपतात त्या लवकर वृद्ध होतात. बेचाळीसवा उपाय म्हणजे जी स्त्री पाठ सरळ करून बसते तिला कधीही पाठदुखीचा त्रास होत नाही आणि तिचा पाठीचा कणा देखील वाकडा होत नाही. त्रेचाळीसावा उपाय म्हणजे जी स्त्री रोटी बनवताना, चपाती बनवताना पहिली चपाती ही गाईची म्हणून वापरते तिच्या घरावर सदैव कृपा राहते आणि देवी लक्ष्मीसुद्धा प्रसन्न राहते. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. तसेच वि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हाही कुठला नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाही व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग भेटूया अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.